नमस्कार शेतकरी बांधवांनो, दिवसेंदिवस कापसाच्या उत्पादनात घट होत चालली आहे. तर आज आपण पाहूयात घटणाऱ्या उत्पादनाची कारणे आणि त्यावरील उपाय. भारतात महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात कापसाचे उत्पादन घेतले जाते. जगातील कपाशीखालील क्षेत्राच्या 1/4 क्षेत्र भारतात कापूस लागवडीखाली आहे. महाराष्ट्रात कापूस हे प्रमुख नगदी पीक आहे. विदर्भात कापसाच्या पिकाला आवश्यक असणारी काळी कसदार मृदा व कोरडे हवामान असल्यामुळे तिथे कापसाचे सर्वाधिक उत्पादन होते. विदर्भातील यवतमाळ जिल्हा पांढरे सोने पिकवणारा म्हणजेच सर्वाधिक कापूस पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. भारत जरी जगात कापसाच्या उत्पादनाच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर असला तरी कापूस उपभोगाच्या बाबतीत ही पहिल्याच क्रमांकावर आहे. वाढती लोकसंख्या लक्षात घेता कापसाचे उत्पादन भारतात कमी होत चालले आहे. कापसाच्या उत्पादनात दिवसेंदिवस घटच होत चालली आहे. महाराष्ट्रात 2020-21 या हंगामात 101.5 लाख गाठींचे उत्पादन झाले होते. त्या तुलनेत 2021-22 या हंगामात 71.18 लाख गाठीचे उत्पादन झाले आहे. तर चालू हंगामात 2022-23 या वर्षी 80.25 लाख गाठीचे उत्पादन झाले आहे. यावरून तुम्ही पाहू शकता दिवसेंदिवस कापसाच्या उत्पादनात कशी घट होत चालली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याही कपाशीच्या उत्पादनात घट होत आहे का? जमिनीतील कमी होणारे सेंद्रिय कर्बाचे प्रमाण या मुख्य कारणाशिवाय कमी पावसाची स्थिती आणि सिंचनाची कमतरता, जमिनीत सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता, एक पीक पद्धती, वारंवार कीटकांचे आक्रमण आणि या प्रदेशातील इतर भौतिक वैशिष्ट्यांमुळे कापूस शेतीची उत्पादकता कमी होत चालली आहे. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण 0.5% किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवे. त्यासाठी सेंद्रिय कर्बयुक्त बायोचारचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. जास्तीत जास्त सेंद्रिययुक्त बायोचारचा वापर करून दिवसेंदिवस घटणाऱ्या उत्पादनात वाढ करूयात आणि पुन्हा एकदा आपली शेती नव्याने फुलवूयात. धन्यवाद.